श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा विषय असा आहे की बऱ्याच ताईंचा प्रश्न आलेला मला की ताई मासिक धर्म आलेला आहे तर आता काय करू, काही समजत नाही, खूप टेन्शन आलेलं आहे गुरुचरित्राच्या पारायणासाठी. आणि समजा आपल्याला मासिक धर्म आला, आता कसं म्हणजे आपल्याला माहिती असतं की डेट अजून भरपूर लांब आहे, तरी पण काही काही हार्मोन्सचा प्रॉब्लेम होतो महिलांचा किंवा गोळ्या औषधी घेण्यात येतात. मग बऱ्याच महिलांचं अजून तर भरपूर टाईम होता ना, असं का घडलं, खूप म्हणजे स्वतःलाच दोष देत असतात की असं व्हायला नको होतं, दहा दिवस आधीच येऊन गेली, पंधरा दिवस आधी आली, किंवा असं घडलं माझ्यासोबत, किंवा महाराजांना सेवा करून घ्यायची नव्हती का माझ्यातून. एक सांगू का तुम्हाला, मनामध्ये कुठलाही प्रश्न येऊ देऊ देऊ नका, किंतु परंतु हा विषय टाळा, ते आपल्या हातात नसतं हे लक्षात घ्या. हा नैसर्गिक प्रॉब्लेम असतो, आपल्या शरीराचं आपल्या हातात नसतं. फक्त एवढं असतं की तारीख आपल्याला माहिती आहे किंवा आपली तारीख कशी येत असते ते जाणून आपण पारायण करायचं असतं. पण तसं आपण सगळं बघून जरी करत असलो आणि तरीही असं जर घडलं आपल्यासोबत मासिक धर्म, बऱ्याच महिलांना म्हणजे तो प्रश्न पडला आणि आलीही मासिक धर्म आलेला आहे, त्यांना खूप दुःख वाटतंय. पण सांगू का, जर आपलं मासिक धर्म नसता तर ही सृष्टी निर्माणही झाली नसती, हे लक्षात घ्या. महिला आहे म्हणून आज पृथ्वीवर जेवढे काही आहेत तर माता बहिणींमध्येच एवढी ताकद असते आणि तो म्हणजे दिव्य असं आपल्याला वरदान दिलेलं आहे देवाने. त्यामुळे दुःख बाळगू नका. मासिक धर्म येणं म्हणजे हे काही मोठं हे नाहीये. भगवंताची स्वामींची जेव्हा इच्छा होईल तेव्हा पारायण पूर्ण होत असतं आपल्या हातून, त्याबद्दल इश्यू नाहीये. पण काहीतरी चांगलंच असेल, महाराजांना अजून काहीतरी चांगलं असेल तुमच्यासोबत घडवायचं म्हणून पण असं झालं असेल. आणि आता शरीराचं खाण्यापिण्यामध्ये बदल होत असतात, त्यामुळे पण होत असतं, त्यामुळे काही वाईट वाटून घेऊ नका. तर तुम्हाला जर मासिक धर्म आला तर हा पारायण कालावधी होता आपला, ज्यानाचं पारायण राहून जाईल. आता ह्या कालावधीमध्ये तुमचे पाच सहा दिवस जाऊ द्या. हे पाच सहा दिवस गेल्यानंतर पूर्ण घरात गोमूत्र वगैरे शिंपडा तुम्ही, घर सुशोभित करायचं एकदम व्यवस्थित. सुतक पण असेल तर ते बारा तेरा दिवस जाऊ द्या. जर तीन पिढ्यांपर्यंत राहिलं, याच्या पुढे लक्षात ठेवायचं तीन पिढ्यांपर्यंत आपण सुतक बा पाळायचं आहे. म्हणजे आपले वडील, त्यांचे वडील आणि आपले मिस्टर जे असतात ते त्यांचे वडील आणि आजोबा त्यांचं जवळचं असतं भावकीतलं, तीन पिढ्यांपर्यंत पाळायचं, नाहीतर नाही पाळायचं. कारण जास्त जर धरायला गेलं तर मग आपण सेवा कधी करू शकत नाही, या घटना होत असतात. त्यामुळे सांगेल, जर तुम्हाला पारायण करत असणार तर सांगते, गुरुचरित्राचं पारायण करत असतो जर सुतक आलं असतं तर तीन पिढ्यांपर्यंत पाळायचं, जास्त लांबचं पाळू नका, कारण पारायण खंड पडू देत नाही. गुरुचरित्राचं पारायण आपण चालू केलं तर तेच सांगेल, त्यामुळे आपण कंटिन्यू करायचं. आणि समजा जवळचं सुतक पडलं तर काय करायचं, तर एखाद्याला पोथी वाचनासाठी आपण बसवायचं, मात्र आपल्या जागी जो कोणी पोथी वाचन करायला बसणार आहे त्यालाही तेवढेच नियम पाळावे लागतील जेवढे की आपण जेवणाविषयी असू द्या, ब्रह्मचर्य असू द्या किंवा झोपण्याविषयी असू द्या, ह्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. अजून म्हणजे एवढंच सांगेल मी तुम्हाला, ह्या गोष्टी जो वाचन करणारा बसेल पोथी त्याला आपण सांगायचे, जो पाळेल तोच. आता समजा घरातलं कोणी व्यक्ती असेल, आपल्या महिला जर करत असेल एखादी पारायण म्हणजे, आणि तिला जर मासिक धर्म आला, तिच्या कुटुंबातील कोणीही पारायण केलं तरीही चालेल, त्या महिलेची सावली त्या पोथीवर पडायला नको, एका बाजूला बसायचं. घरात जर स्वयंपाक करणारी दुसरी महिला असेल तर ते तिच्या हातचं अन्न तो माणूस ग्रहण करू शकतो. पण ज्या महिलेला जर मासिक धर्म आलेला आहे, घरात करणारं कोणीच नाही, त्या हातचं जर माणूस खात असेल आणि तो माणूस वाचत असेल तसं चालणार नाही. त्यामुळे आपण असाच्या असा ग्रंथ ठेवायचा, हात लावायचा नाही, झाकून द्यायचा व्यवस्थित. आणि नंतर आपले पाच सहा दिवस जाऊ द्यायचे किंवा आपले सुतकचे अकरा बारा दिवस जाऊ द्यायचे. गोमूत्र शिंपडायचं व्यवस्थित घरामध्ये आणि नव्याने आपण सगळं सुशोभित करायचं. त्याच्यानंतर आपण नव्याने सुरुवात करायची. आता ताई कुठून सुरुवात करायची, तर पहिल्या अध्याय, जसं पहिल्या दिवसापासून आपण सुरुवात केली ना, त्या प्रकारे आपण सुरुवात करायची आहे. आणि तेच सांगेन मी परत तुम्हाला, मनामध्ये कुठलीही शंका घेऊ नका. सांग गुरुचरित्रामध्ये अध्यायामध्ये दिलेलं आहे, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुमचं मन जर निर्मळ असेल, पवित्र असेल तर तुम्ही प्रत्येक महिन्याला काय प्रत्येक हप्त्याला वाचू शकतो, आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. फक्त तुम्हाला मनातला जो भाव असतो ना तो निर्मळ पाहिजे. थोडी हे बघा, थोडीफार चूक झाली आपल्याकडून वाचन करत असताना असो किंवा नियमटीच्या सांगण्यात येतात बघा, ते असलं काही हरकत नाही, ते मनाला लावायचं नाही, फक्त महाराजांना सांगायचं. मी आधी पण बोलली तुम्हाला की महाराजांना सांगायचं की महाराज माझ्याकडनं चूक झाली असेल तर माफ करा, तुमचं बाळ आहे, माहिती नाही राहत, नवीन पारायण करत आहेत तुम्ही, काही मनात शंका नका घ्या, फक्त महाराजांवर विश्वास ठेवायचा. समजायचं आपली आई आहे, आपले वडील आहेत, जसं असतात ना तसे महाराज आहेत आपले, आपली चूक ते पोटात घेतात, फक्त आपला भाव बघतात, ते फक्त भाव भाव जो असतो ना त्याचे भुकेले असतात. म्हणून तुम्ही पूर्ण मनापासून तुम्हाला करायची असते सेवा, कुठलीही करा तुम्ही, गुरुचरित्र पारायणच नाही, मी तुम्हाला सांगेल कुठलीही सेवा करा. आता तुम्हाला सुतक आलं, विटाळ आला, काही झालं असं म्हणजे आता आता मी करू शकत नाही सेवा, मग रडून घ्यायचं आणि मग दुःख वाटू द्यायचं, ते सोडा. आणि नामस्मरण, नामस्मरणाला एवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे तुम्हाला सांगेल. तुम्हाला कुठेही म्हणजे पाळी विटाळ असला ना, तुमचं सुतक असलं, त्या क्षणामध्ये सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकतात. कुठलीच सेवा अशी नाहीये, पण नामस्मरण अशी सेवा आहे की ती आपण केव्हाही कुठेही कशाही परिस्थितीत करू शकतो. प्रवासात पण करू शकतो, आणि खूप दिव्य अशी म्हणजे सेवा आहे नामस्मरणाची, तर तुम्ही नामस्मरण करू शकता. आपलं नामस्मरण तेवढं जी संख्या असते ती वाढेल तुमची, त्यामुळे तुम्ही ते एक करू शकतात. आणि काही वा वाईट नका वाटून घेऊ द्या. आपले हा कालावधी निघाला आणि हाही काळ निघून जाईल असं म्हणायचं आणि नव्याने आपण पारायण करायचे. काही महाराजांची इच्छा असते शेवटी, आपण करणारे कोणीच नसतो, हे लक्षात घ्या. सेवा करणारे आपण कोणीच नाही, आपण शून्य आहोत. महाराज असतात, महाराजांना के केव्हा करून घ्यायची आहे ते करून घेतात आपल्या हाताकडून, हे लक्षात घ्या. आणि काही वाईट नका वाटून घेऊ द्या, कारण ते आपल्या हातात नसतं, नैसर्गिक असतं म्हणून तुम्हाला सांगेल. आणि ते नसतं तर आपली एवढी म्हणजे सृष्टी निर्माणच झाली नसती. त्यामुळे वाईट वाटण्यासारखं काही एक नाही. आणि नियम अटी म्हटलं तर गुरुचरित्राचं पारायण आहे, त्याला थोडे नियम अटी असतात, त्याच्यासाठीच ओळखला जातो हा ग्रंथ. म्हणून तुम्हाला सांगते, बरेच लोक बोलतात की मी एवढे नियम नाही पाळले तेवढे, कसं असं सांगू, कालांतराने आता मी समजा मी पारायण केलेत म्हणून मला ते नियम अटी माहिती आहेत, म्हणून मला त्या सवयी झाल्यात, मला ते नॉर्मल वाटतात. काही कालावधीनंतर आपल्याला जे गुरुचरित्राचं पारायण करायचं म्हटलं की आपण कसं हा असं असं आपल्याला करायचंय, म्हणजे त्या सवय होऊन जातात आपल्या मनाला, आपल्या शरीराला, आणि आपण सर्वस्व अर्पण करून देतो आपल्या महाराजांच्या पायाजवळ. पण सांगू का, नवीन जे सेवेकरी असतात त्यांच्यासाठी हे नियम अटी काही गोष्टी असतात त्या सांगाव्या लागतात, तेव्हा त्यांना ते सवयी होतात. आता सगळ्यांनाच माहिती राहतात असं नसतं, बऱ्याच लोकांना माहिती नसतात, मग हळूहळू करून त्या सवयी होतात आणि ते महाराजांच्या चरणी बसायला लागतात. म्हणून ह्या गोष्टी आपण थोडा वेळ लागतो पण मनापासून करा सेवा. मी तेच सांगेल परत, मनातला जो भाव असतो ना तो खूप महत्त्वाचा आहे. आणि मनापासून जर चूकही झाली घाबरायचं नाही, चुकीला माफी फक्त आपले महाराज देतात, कोणालाही सांगायचं नाही. महाराजांजवळ बसायचं, तुम्हाला रडायला आलं महाराजांजवळ बसून तुम्ही रडून घ्या, काही असू द्या, महाराज माझा माझं असं असं चुकलं आज, बस महाराज त्या क्षणी तुम्हाला माफ करतील, तुमचं मनही हलकं होईल आणि तुम्हाला नव्याने खूप बरं वाटेल. बघा तुम्ही नक्की ट्राय करा ही गोष्ट. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.